नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर या पेरू खायला. तर बघा मी आता पेरू बाजारातून आणलाय, खूप मस्त आहे. बघू गावठी तो बोलला, हा गावठी गावठीच आहे बघा, गावठीच निघाला. खूप मस्त वास येत आहे. आणि इथे मी ना लाल मिरची पावडर आणि मीठ घेतले. तर मला असं मिरची आणि मीठ लावूनच मला पेरू खायला खूप आवडतो. आणि माझा माझा आवडीचा पेरू आहे. मला एवढे पेरू आवडतात ना, पेरू बोरं. तर बोरं खूप महाग होते, शंभर रुपये किलो. तर म्हणून आणि एवढे खास नव्हते. तर घ्या आधी तुम्ही खा, त्यानंतर मी खाते पेरू. तर मी खाऊन बघते. एवढं छान आणि एवढं गोड आहे ना, खूपच गोड आहे. एवढा ताजा ताजा पेरू आहे, मस्त आहे. तर चला बाय.